एका महिलेकडून दोन गाड्या भाडेतत्त्वावर घेऊन परस्पर विक्री करून भामटा पसार झाल्याची खळबळजनक घटना अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलीस त्या फरारी भामट्याचा शोध घेत आहे. अशा दोन चारचाकी गाड्या खरेदी केल्या होत्या. त्या दोन्ही गाड्या वीरेंद्र हरिनारायण मालविया या चालकाकडे प्रतिदिन प्रति गाडी हजार रुपये प्रमाणे दोन जानेवारी दोन हजार चोवीसपासून भाडेतत्वावर दिल्या होत्या. मात्र जून महिना उलटूनही वीरेंद्र मालविया हा भाडे देत नसल्याने अंकुशा सोनावणे यांना संशय आला. प्रत्यक्ष भेटून व फोन करूनही भाडे देत नाही व गाड्याही परत करत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे अंकुशा सोनवणे यांच्या लक्षात येताच त्यांनी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गाठले व लेखी तक्रार केल्यावर वीरेंद्र हरिनारायण मालविया याच्या विरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनला अंकुशा विजय सोनवणे या कैलासनगर हद्दीत राहणाऱ्या महिला आहेत. त्यांनी व्यवसायासाठी गाड्या घेतलेल्या दोन मारुती सुझुकी वॅगनार. या दोन गाड्या त्यांच्या परिचयाचे वीरेंद्र हरिनारायण मालवीय हा उल्हासनगर ओटी सेक्शनला राहणार आहे. त्याला ते एक हजार प्रतिदिन भाड्याप्रमाणे चालवण्यासाठी जानेवारीमध्ये एक गाडी दिली आणि फेब्रुवारीमध्ये एक गाडी दिली. त्याप्रमाणे त्यांनी त्यांना ॲग्रीमेंट करून दिलं, गाड्या त्याच्या ताब्यात दिल्या आणि या वीरेंद्र हरिनारायण मालवीय यांनी या मॅडमला प्रत्येक महिन्याला त्या दिलेल्या तारखेपासून एकवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक दिवशी एक हजार याप्रमाणे रेग्युलर पैसे पाठवत गेला. त्यामुळे ह्यांनी पण त्याची काही चौकशी केलेली नाही. पण जसे पैसे बंद झाले बावीस सहा पासून, तेव्हा त्यांनी चौकशी केली असता त्याचे फोन बंद येत होते, त्याचा संपर्क होत नव्हता. म्हणून त्यांनी तक्रार दाखल करण्यासाठी आले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यांनी आपल्या गाड्या परस्पर दुसऱ्यांना दिलेल्या आहेत चालवायला, विक्री केल्या असं त्यांना समजलं परस्पर त्यांनी. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि पाच सात दोन हजार चोवीस मध्ये भादवी चारशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. कारण की या जानेवारी दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी काय घटना घडलेली होती, त्याप्रमाणे तो गुन्हा दाखल झाला. तपासामध्ये वीरेंद्र हरिनारायणच्या अगोदरच ज्यांना ज्यांच्याकडे गाड्या होत्या ते पण त्यांना पण या वीरेंद्र हरिनारायणनी फसवल्यासारखं आहे. त्यांनी त्याला स्वतःच्या गाड्या आहेत त्यांना यांच्या कागद दिलेले होते या मॅडमने त्याला त्याच कागदच्या झेरॉक्स दिल्या आणि त्याच्या आधारे त्यांची पण फसवणूक केली आणि त्यांना त्या गाड्या दिल्या. त्यांना जसं माहीत झालं त्यांनी त्या गाड्या पोलीस स्टेशनला आणून जमा केलेल्या आहेत. त्या दोन्ही गाड्या मारुती सुझुकी वॅगनार त्या ज्यांना त्यांनी दिलेल्या होत्या वीरेंद्र हरिनारायण स्वतःच्या आहेत असं भासवून नंतर कागद देतो, त्याप्रमाणे त्या नऊ लाखाच्या दोन्ही गाड्या हस्तगत झालेल्या आहेत.
माझं नाव अंकुशा विजय सोनावणे आहे. माझं वियान टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावाचं बिझनेस आहे, ज्याच्यामध्ये माझ्या दोन टी परमिट गाड्या आहेत. त्या टी परमिट गाड्या मी वीरेंद्र मालविया ह्या चालकाला भाड्याने दिल्या होत्या, परंतु त्याने परस्पर त्या गाड्या माझ्या न कळत दुसऱ्या व्यक्तींना विकल्या व माझ्यासोबत फ्रॉड केला आहे. फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे व मला म्या.